खुनाच्या हत्येच्या आरोपातील आरोपीची निर्दोष सुटका. ॲडव्होकेट हसीब मिर्झा यांनी मांडली आरोपीची यशस्वी बाजू. 2019मध्ये ग्राम कोगात, तालुका मंगरुळपीर येथे घडलेल्या बहुचर्चित हत्याकांडातील आरोपी कलम 302, 201 भादवी या गुन्ह्यात निर्दोष असल्याचा निकाल मंगळवारी दिनांक 3/9/2024 रोजी जिल्हा व सत्र न्यायालय मंगरुळपीरने दिला. या प्रकरणी Karanja शहरातील प्रसिद्ध असलेले ॲडव्होकेट हसीब मिर्झा यांनी यशस्वी युक्तिवाद करत सत्य व पुराव्याच्या आधारावर सदर आरोपी निर्दोष असल्याची बाजू सन्माननीय न्यायालयासमोर मांडली. दिनांक 14/11/2019 रोजी फिर्यादी नामे रशीद खान रोशन खान वय 45 वर्ष याने मंगरुळपीर पोलीस स्टेशनला येऊन जबाबी तक्रार दिली होती की नामे एजाज रोशन खान वय 32 वर्ष याने नामे बिल्किस बी वय 30 वर्ष राहणार ग्राम कोगात, तालुका मंगरुळपीर यांच्या डोक्यात काहीतरी जड वस्तू दिनांक 13/11/2019ला मारून जखमी केल्यामुळे बिल्किस बी मरण पावली आहे व एजाज खान फरार झाला आहे, अशी फिर्याद दिल्यावरून मंगरुळपीर पोलिसांच्या तपासात असे निष्पन्न झाले की आरोपी एजाज रोशन खान यांनी मृतकाच्या डोक्यावर घरातील उपयोगी स्वयंपाकाचा दगडी फाटा मारून जखमी करून जीवाने मारून टाकले आहे. सदर प्रकरणाची अंतिम सुनावणी जिल्हा व सत्र न्यायालयात सुरू असताना सरकार पक्षातर्फे एकूण 11 साक्षीदार तपासण्यात आले. सर्व साक्षीदारांनी सरकार पक्षातर्फे साक्ष दिली. साक्षीदारांनी दिलेली साक्ष व तपासादरम्यान मिळून आलेले पुरावे या आधारे सरकार पक्षाकडून युक्तिवाद करण्यात आले की घटना तारखेला आरोपी घरात हजर होता व सर्व साक्षीदारांनी आरोपी विरुद्ध साक्ष दिली. त्यामुळे आरोपी विरुद्ध सदर प्रकरण संशयापलीकडे सिद्ध झाले व आरोपीला कठोर शिक्षा देण्याचे युक्तिवाद करण्यात आले. याउलट बचाव पक्षातर्फे युक्तिवाद करण्यात आले की फिर्यादीने दिलेली फिर्याद व न्यायालयासमोर दिलेली साक्ष यामध्ये मोठ्या प्रमाणात विसंगती आढळून आली आणि साक्षीदारांनी दिलेली साक्ष सुद्धा ही बाब सिद्ध करीत नाही की घटना तारखेला आरोपी हाच मृतकासोबत दिसणारा शेवटचा व्यक्ती होता. बचाव पक्षातर्फे युक्तिवादाचे समर्थनार्थ सर्वोच्च व उच्च न्यायालयाचे न्याय निर्णय सुद्धा देण्यात आले. दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने संशयाचा फायदा देत आरोपीला दिनांक 3/9/2024ला निर्दोष सोडले. Karanja शहरातील प्रसिद्ध असलेले ॲडव्होकेट हसीब मिर्झा यांनी आरोपीची बाजू मांडली.